हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी बनवणार आहे ढोकळा. ढोकळ्यासाठी मी अशा पद्धतीने 1 वाटी चण्याचं पीठ घेतलं होतं, 2 चमचे रवा घेतला होता. आता आपण हे मिश्रण एकजीव करायचं आहे. त्याच्यामध्ये मी हे आता घेतलेलं आहे सायट्रिक ॲसिड, तर ते थोडंसं आपण क्रश करून घेणार आहोत, जेणेकरून ते छान असं एकजीव होईल म्हणून. तर ते पण माझ्याकडनं सांडलं होतं थोडं, असू द्या, काही प्रॉब्लेम नाही होतं, कधी कधी गडबड होऊन जाते नाही का, सगळंच परफेक्ट होईल असं काही नसतं. तर मी आता बघा जेवढं होतं मी तेवढं सायट्रिक ॲसिड आता याच्यात टाकून घेतलेलं आहे थोडंसं. आणि आता मस्त मी इथं घेतलेलं आहे 3 चमचे दही आणि त्याच्यात टाकलेले आहे 2 चमचे तेल. आता हे सगळं मिश्रण झालं. आता आपण 1 चमचा हळद टाकून घेणार आहोत मस्तपैकी. आता त्याच्यात थोडंसं लिंबू पिळून घेणार आहे मस्त असं. आता आपण हे मिश्रण जे आहे ना ते छानपैकी फेटून घेऊया. मी हातानेच फेटणार आहे जेणेकरून ते मस्त असं एकजीव होईल. आणि आता लागेल तितकं थोडं थोडं हळू असं पाणी टाकून आणि आपण जसं भजी बनवायला पीठ बनवतो ना तसं असं हे मी मऊसूत असं बॅटर बनवून घेणार आहे. छान असं फेटत राहायचं, एकाच डायरेक्शनमध्ये फेटायचं, जेणेकरून ते खूप एकत्र छान एकजीव होतं आणि फ्लफी होत जातं. बघू शकतात तुम्ही अशा पद्धतीने मी थोडंसं आता आपलं ग्राइंडरने पण हे करून घेतलं होतं फेटून, म्हणजे अजून छान असं फ्लफी आपला ढोकळा होण्यासाठी. तर बघा मस्त असं आता आपलं हे मिश्रण मी 2-3 तास भिजून ठेवणार आहे, कारण मला ढोकळा सकाळी करायचा होता. आणि मी हे मस्त मग उठल्या उठल्या भिजवून घेतलं आणि आता आपण हे 2-3 तास याला रेस्ट करून घेतलेलं आहे. आता आपलं रेस्ट झाल्यानंतर पीठ बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी एका टोपात म्हणजे जे आपला भाताचा डब्बा असतो ना त्याच्यामध्ये मी थोडं तेल लावून घेतलं आणि इनो टाकून छान असं हे पीठ आता मी छान फेटून घेणार आहे. आणि मस्त असा 20 मिनिटं हा ढोकळा आपण छान असा फर्मेंट करून घेणार आहोत, म्हणजे शिजू देणार आहे. बघा अशा पद्धतीने पाणी ठेवून आणि मी प्रीहीट करून घेतलं होतं पहिले आणि आता ढोकळा ठेवलेला आहे. इकडं मी चटणी दाखवली आहे, फक्त कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ आणि अशी आपली ही चटणी तयार आहे. आता आपण ढोकळ्याला तडका लावण्यासाठी तडका तयार करून घेऊया. त्याच्यामध्ये मला साखर नव्हती घालायची मी म्हणून फक्त तुम्हाला आवड असेल तर साखर घाला. अशा पद्धतीने मिरच्या वगैरे मी टाकून आणि मस्त असा तडका पण तयार करून घेतला. इकडं आपला ढोकळा छान असा झालेला आहे. आता आपण तो एका ह्याच्यात हे करून घेऊया, काढून घेऊया आणि आपली फोडणी त्याच्यावर टाकून घेऊया. बघू शकता तुम्ही किती छान असा फुललेला आहे आणि किती छान असा दिसतो पण आहे आपला ढोकळा. आता छान असा आपण कट करून घेऊया ढोकळ्याला. <coughs> बघू शकता तुम्हाला कट करताना जाणवत असेल की किती असा हा मऊसूत फ्लफी असा हा ढोकळा झालेला आहे. पण आता आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर गार्निश करून घेऊया आणि आपण मस्त खाऊन पण दाखवणार आहे तुम्हाला माझी मुलगी कसा झाला आहे तो, कारण तिला ढोकळा खूप आवडतो. बघू शकतात किती छान अशा जाळ्या आलेल्या आहेत आणि मस्त असं आता आपण मी तिला खायला देत होती. तर बघा मस्त, तुम्ही पण एकदा असं नक्की हा ढोकळा करून बघा, खूप छान होतो, चवीला खूप छान होतो. आणि घरच्या घरी कसं आपण आपल्या हाताने बनवलेलं जरा वेगळंच असतं नाही का.
ढोकळा खाऊन दाखवणार आहे, कसा झाला ते सांगणार आहे.
बघा आता तिला मी विचारते कसा झाला ढोकळा.
मम्मी, ढोकळा खूप मस्त झालाय.
टेस्टी आहे, फ्लफी आहे का बघ, Soft आहे का Soft?
हो.
आवडला का? खा आता.